इथे सर्वात आधी मी तेल तापवून घेतलंय कढईमध्ये. त्याच्यामध्ये आपण जिरं टाकायचंय, मोहरी हे थोडं थोडं टाकायचं आणि त्यातच कढीपत्ता टाकायचे. कढीपत्त्याची 7 ते 8 पानं टाकायची. आणि आता आपण त्याच्यातच कांदा टाकणार आहोत. इथे एक मोठ्या आकाराचा कांदा घेतलेला आहे मी, बारीक चिरलेला. आता हा कांदा चांगला मऊसूर होईपर्यंत फ्राय करायचा आहे. अगदी फास्ट गॅसवरती करायचा म्हणजे पटापट होतो. इथे कांदा मस्त फ्राय झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण एक टोमॅटो टाकून घ्यायचा आहे बारीक चिरलेला. आणि टोमॅटो टाकल्यावरच मीठ टाकायचंय चवीनुसार, म्हणजे टोमॅटो विरघळायला मदत होते, लगेच विरघळतो. आता टोमॅटो सुद्धा मस्त विरघळलेला आहे. त्याच्यामध्येच आता आपण मसाले टाकून घेऊया. सर्वात आधी आपल्याला अर्धा चमचा हळद टाकायची आहे, छोट्या चमच्याच्याच मापाने घ्यायचंय. अर्धा छोटा चमचा काश्मीरी मिरची पावडर, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा गरम मसाला. इथे मी शाही गरम मसाला वापरलाय. थोडासा मिरची पावडर इथे मी टाकते, मालवणी मसाला आहे जो, तो ऑप्शनल आहे, तुम्ही कोणताही मसाला टाकू शकता. आणि एक असा मोठा चमचा भरून घाटी मसाला म्हणजे कांदा लसूण मसाला. तर ते टाकल्याच्या नंतर मस्त फ्राय करून घ्यायचा हा मसाला कांदा आणि टोमॅटोमध्ये. आणि हे एवढी प्रोसेस व्हायलाच एका मिनिटामध्ये अगदी ही प्रोसेस झालेली आहे, जास्त वेळ पण नाही लागलाय. आता आपण पटकन जे बटाटे असतात ते बटाटे सोलून घेतलेले आहेत मी, ते बटाटे सोलून घेतलेले ते आणि मोड आलेले हे चणे, हे बघा व्यवस्थित असे मोड काढून घेतलेले आहेत, ते टाकून घेतलेत मी. मोड आलेले चणे सुद्धा ह्याच्यामध्ये टाकून घेतलेत आणि बटाटे. आता हे थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं.
त्यातच आता मी वाटण टाकते. आता हे जे वाटण आहे ना, या वाटणाची रेसिपी आम्ही पहिलंच अपलोड केलेली आहे चॅनलवरती, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तर हे वाटण मी ऑलरेडी बनवून ठेवलेलं असतं, कारण सकाळी डबा बनवायला खूप घाई होते म्हणूनसाठी. तर हे मिक्स करून घ्यायचं असं व्यवस्थित, चण्यांना लागेल असं. आणि हे असं थोडंफार मिक्स झालं ना की 1 मिनिटासाठी आपण ह्याला झाकण मारून ठेवूया लो फ्लेमवरती गॅस. आता 1 मिनिट झालेलं आहे झाकण ठेवून. आता ह्याच्यामध्ये पाणी टाकून घेते. ते आपल्याला सुकी भाजी बनवायची आहे, पण चणे पण शिजायला हवेत, त्यानुसार पाणी घ्यायचं. तर एवढ्या पाण्यामध्ये मी मीडियम फ्लेमवरती मी ही भाजी शिजवून घेते. तर आता हे बघा, भाजी सुकं झाल्यावरती मी त्याला झाकण मारून शिजवले. तर 15 मिनिटं लागलेली आहेत आणि भाजी एकदम व्यवस्थित तयार झाली आहे. आता ह्याच्यामध्ये मी कोथिंबीर टाकून घेते आणि गॅस बंद करते. तर ही आपण भाजी काढून घेऊया. तर अशी ही सकाळच्या डब्यासाठी झटपट अशी 15 मिनिटांमध्ये चण्याची भाजी तयार आहे. अगदी सोपी आहे, तुम्ही इझिली बनवू शकता आणि डब्यामध्ये सुद्धा नेऊ शकता, कारण ही एकदम सुकी भाजी आहे. तर नक्की ही तुम्ही भाजी ट्राय करून बघा, कशी झाली ते आम्हाला कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद.